अल दौलतुल इस्लामिया फिल इराक वाल शाम, अरबी भाषेतली टर्म ज्याचं छोटं रूप म्हणजे al sham. याचा अर्थ इस्लामिक कायदा प्रचलित असलेली जागा आणि दुसरा अर्थ ग्रेटर सिरिया. हे al sham कुठे आहे तर मुंबईपासून एकोणसाठ किलोमीटर अंतरावर, ठाण्यापासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर, padgha borivali, ठाणे जिल्ह्यातलं गाव. दर काही वर्षांनी हे गाव चर्चेत येतं, कारण असतं raid, N I A, A T S, स्थानिक गुन्हे शाखा, केंद्रीय तपास यंत्रणांमधली पथकं इथं छापा टाकतात. शेकडो अधिकारी एकाच वेळी या गावात घुसतात. घरांची झडती घेतली जाते, सामान बाहेर काढलं जातं, पैशांची नेटवर्क शोधली जातात. काही माणसं चौकशीसाठी ताब्यात घेतली जातात, अटक सुद्धा होते. पण काही दिवसांनी पुन्हा बातमी येते, padgha बोरिवलीमध्ये तपास यंत्रणांची धाड. आता padgha बोरिवलीमध्ये आहे काय तर इसिस मॉड्यूल. आजवर इथं घातलेल्या रेडमध्ये दोन हजार दोन तीनच्या मुंबई सिरियल ब्लास्टमधल्या पाच आरोपींची लिंक सापडली, सिमीच्या स्लीपर सेल्सच्या लिंक सापडल्या, इसिस मॉड्यूल सापडलं, तीन कोटी रोख रक्कम सापडली, saquib nachan नावाचा इसिस मॉड्यूलचा मास्टरमाइंड सुद्धा सापडला. पण मागच्या दोन वर्षात इथं तीन धाडे पडल्यात. saquib nachan जूनमध्येच मेलाय, पण इथलं टेरर नेटवर्क तोडता आलेलं नाही. एवढ्या धाडी पडून एन I A, A T एसने कारवाया करून सुद्धा पडघाचं दहशतवादी नेटवर्क तोडता का येत नाही? पडघामध्ये असं आहे काय? याचा लाकूड आणि गोवंशाशी काय संबंध आहे तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सध्या पडघा चर्चेत का आले तर ईडी आणि महाराष्ट्र एटीएसने गुरुवारी महाराष्ट्र, दिल्ली, कोलकाता आणि उत्तर प्रदेशमधल्या चाळीस ठिकाणांवर P M L A act अंतर्गत टेरर फंडिंगच्या संशयातून एकाच वेळी रेड टाकली. यात सगळ्यात प्राईम स्पॉट होता पडघा. पडघ्यामधून टेरर फंडिंग मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा, वेगवेगळ्या टेरर मॉड्यूल्सला इथून पैसा जात असल्याच्या संशयातून ही रेड पडली. गुरुवारी रात्रभर पडघ्यामधल्या घरांची झडती घेण्यात आली. या सगळ्या कारवाई दरम्यान ईडीने तीन कोटी कॅश, सोन्याचे दागिने, प्रॉपर्टीशी रिलेटेड डॉक्युमेंट्स आणि हवाला नेटवर्क सोबतच्या लिंक सुद्धा मिळवल्या आहेत. साहजिकच मुंबईपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेलं पडघा पुन्हा चर्चेत आलंय. आता पडघ्यामध्ये तपास यंत्रणांची रेड पडायची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. दोन हजार दोन तीनच्या काळात मुंबईत तीन स्फोट झाले होते. यात बारा जणांचा मृत्यू झाला होता. या स्फोटाचं कनेक्शन लष्करशी लागलं होतं. पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा या स्फोटाशी संशयित पाच आरोपींची लिंक पडघ्यात लागली. तर saquib nachan हा पडघ्याचा म्होरक्या सुद्धा अटकेत आला. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला एन I एने पडघ्यात रेड टाकली. यात शस्त्र, कॅश, डॉक्युमेंट्स, मोबाईल, कॉम्प्युटर असे डिजिटल डिव्हायसेस सापडले. महाराष्ट्र इसिस मॉड्यूल पडघामधून ऑपरेट केलं जात असल्याचा खुलासा झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या पोरांना ड्रोन हल्ल्याचं ट्रेनिंग दिलं जात असल्याचंही समोर आलं होतं. सोबतच इथल्या आरोपींनी बोरिवली पडघाला al sham घोषित केल्याचंही तेव्हाच स्पष्ट झालं. त्यानंतर दोन जून दोन हजार पंचवीसला ठाणे ग्रामीण पोलीस आणि महाराष्ट्र एटीएसने बोरिवली पडघामधल्या बावीस ठिकाणी रेड टाकल्या. एकोणीस मोबाईल, तलवारी, चाकू सापडले. कित्येकांची चौकशी झाली पण कुणालाही अटक झाली नाही. त्यानंतर आता गुरुवारी पडघामध्ये पुन्हा रेड पडली. याआधी मुंबईत दहशतवाद्यांशी लिंक असल्याच्या कारणावरून डोंगरी केंद्रस्थानी यायचं, हा दाऊदचा गड होता. इथं त्यानं पोचलेले गुन्हेगार दहशतवाद्यांना मदत करत असल्याचा संशय होता. डोंगरी ही अशी जागा होती की याची सिस्टीम मोडून काढणं सहज शक्य व्हायचं नाही. मुंब्र्यामधली लोकसंख्या तिथलं टेरर मॉड्यूल उद्ध्वस्त करण्यासाठी तगडं आव्हान ठरत आली. ही दोन्ही ठिकाणं भर वस्तीमध्ये आहेत, बारक्या गल्ल्या आहेत, स्थानिक नेटवर्क प्रचंड स्ट्रॉंग आहे. साहजिकच हे सहज क्रॅक होत नाही. पण बोरिवली पडघा हे गाव आहे, इथं नव्वद टक्के कोकणी मुस्लिम राहतात. दाटीवाटीची वस्ती नाही, लोकांची फार गर्दी नाही. पण या गावाला एक म्होरक्या होता, साकिब नाचन. नाचनचा बाप अब्दुल हमीद नाचन हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष. जमीन, वर्चस्व आणि राजकीय ताकद यामुळे नाचन कुटुंबाचा या गावावर होल्ड होता. अब्दुल नाचनला अकरा मुलं, त्यातला तिसरा मुलगा साकिब नाचन, कॉमर्स ग्रॅज्युएट, पण जमाते इस्लामी, सिमी या संघटनांच्या तो कॉन्टॅक्टमध्ये आला. मग गुजरातच्या स्फोटात त्याचं नाव आलं. इसिसच्या महाराष्ट्र मॉड्यूलचा तो म्होरक्या बनला. त्यानं पडघामध्ये स्लीपर सेल तयार केले, खलिस्तानी दहशतवाद्यांना तयार केलं, पडघाला ग्रेटर सिरिया अर्थात al sham बनवलं. पण यावर्षी जूनमध्ये त्याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. आता साकिब नाचन मेला. पडघामधल्या अगदी बारीक ॲक्शन्सवर सुद्धा केंद्रीय तपास यंत्रणांचं लक्ष आहे. मग तरीही सारख्या धाडी का पडतात? आत्तापर्यंतची ॲक्शन पुरेशी का पडत नाही? इथलं टेरर नेटवर्क तुटत का नाही? हा प्रश्न पडतोच. तर पहिलं कारण म्हणजे इथली साकिब नाचनची ताकद. मुळात पडघा हे गाव वसवलं भिवंडीमध्ये व्यापारासाठी आलेल्या अरबी व्यापाऱ्यांनी. त्यानंतर इथली लोक स्वातंत्र्य संग्रामात सुद्धा सहभागी झाली. पण साकिब नाचन पिक्चरमध्ये आला आणि इथलं चित्रच बदललं. साकिब नाचनचा पडघावर एक हाती होल्ड होता. त्याच्या कुटुंबामुळे आधी पडघ्यातली एक पिढी अंमलाखाली होतीच, पण साकिब नाचन या सगळ्याच्या एक पाऊल पुढे गेला. त्यानं इथल्या तरुण पोरांना एकत्र केलं. त्यानंतर तो सिमीचा महाराष्ट्र अध्यक्ष बनला. मुंबईत मोठी रॅली काढली. गुजरात स्फोट, मुंबई स्फोट यामध्ये नाव आल्यानंतर त्याला अटक झाली. दहा वर्ष आत जाऊन आला. पण इसिस मॉड्यूल ॲक्टिव्ह झाल्यावर यानं पडघ्यामधल्या तरुणांना इसिसच्या खलिफाशी एकनिष्ठ राहण्याबद्दल शपथ दिली. साकिब नाचनला जेव्हा डिसेंबर दोन हजार तेवीसला उचलण्यात आलं तेव्हा त्याचा मुलगा, त्याचे भाऊ, पुतण्या असे एकाच कुटुंबातले पंधरा जण पोलिसांनी ताब्यात घेतले होते. साहजिकच विषय एकट्या साकिब नाचन पुरता मर्यादित नव्हता, तर त्याचं सगळं कुटुंब ॲक्टिव्ह होतं. साकिबने पडघ्याबाहेरच्या अनेक लोकांना बेकायदेशीररित्या पडघ्यामध्ये आणल्याचे, इथं राहायला जागा दिल्याचे आरोप झाले. या लोकांना त्यांना आसरा दिला, त्यामुळं ही लोकं साकिब नाचन मेला तरी त्याच्या प्लॅनसाठी ॲक्टिव्ह असल्याचं सांगण्यात येतं. साकिब नाचनने दिलेल्या शपथा, त्याच्या कुटुंबाची ताकद, त्यांना पडघामध्ये बसवलेली स्वतःची सिस्टीम, हे इथलं नेटवर्क पूर्णपणे मोडलं जात नाही यामागचं महत्त्वाचं कारण. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धाडे टाकणं पुरेसं न ठरणं. आता मागच्या दोन वर्षात तीन रेड्स पडल्या असल्या तरी पहिली रेड सोडून दुसऱ्या दोन रेड्समध्ये कुणालाही अटक झाली नाही असं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. साहजिकच चौकशी होते, ताकीद दिली जाते, पुन्हा सोडून दिल्यावर नेटवर्क ॲक्टिव्ह होतच. ज्यावेळी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पडघ्यावर रेड पडली होती तेव्हा काही माध्यमांनी बातम्या दिल्या होत्या की रेड टाकून झाल्यावर गावात एकही पोलीस थांबला नाही.
सगळ्या गाड्या पडघ्याच्या एंट्री पॉईंटवर होत्या, पोलिसांसकट. तेव्हा पोलिसांनी सांगितलेलं, हे गाव सिरियासारखं आहे, आम्ही धोका पत्करू शकत नाही. साहजिकच नुसत्या रेड्समधून इथलं नेटवर्क तोडणं अवघड आहे, कारण साकिब नाचनने या गावातून स्लीपर सेल्स ॲक्टिव्ह केले होते, जे फक्त रेड्समधून मोडून काढणं अवघड आहे, कारण दोन रेड्सच्या अंतरात इथलं नेटवर्क पुन्हा ॲक्टिव्ह होतंच. इथलं नेटवर्क तुटत नाही याचं तिसरं कारण म्हणजे डिजिटल कॉन्टॅक्ट आणि इथलं चित्र. मागच्या काही रेड्समध्ये इथून हत्यारं किंवा स्फोटकं जप्त झाली नाहीत, तर इथून मोबाईल, लॅपटॉप अशा गोष्टी जप्त झाल्या. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार टेलिग्राम आणि इतर सोशल मीडिया ॲप्सच्या माध्यमातून इथे आक्षेपार्ह डेटा आणि माहिती दिली जाते, असंही तपासात समोर आलं होतं. मागच्या काही दिवसात फक्त पडघामध्येच नाही तर पुण्यात सुद्धा ज्या रेड्स पडल्या त्यामध्येही लॅपटॉप, मोबाईल आणि त्यातला डेटाच ताब्यात घेण्यात आला होता. त्यामुळे म्होरक्या नसला, आरोपी आतमध्ये असले तरी इथला इन्फ्लुएन्स थांबवता येत नाही. त्यात इथल्या स्थानिकांचा दावा आहे की पडघामध्ये सगळ्यांचीच नावं दहशतवादाशी जोडून सरसटीकरण केलं जातं, ज्यामुळे अनेकांचा यात काहीही संबंध नसताना त्यांना अटक होते, चौकशी होते आणि दुसरा मार्ग उरला नाही की ही लोकं याच लाईनमध्ये थांबतात, असाही दावा स्थानिकांकडून करण्यात येतो. त्यामुळेच इथलं नेटवर्क पूर्णपणे मोडून काढण्यात अडचणी येतात. पण पडघ्यामध्ये टेरर मॉड्यूल उभं राहणं, ते पूर्णपणे मोडून काढता न येणं याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे टिंबर ट्रेल, लाकडाची तस्करी. पडघ्याच्या आजूबाजूच्या भागात जंगल मोठ्या प्रमाणावर आहे. इथल्या खैराच्या लाकडाची तस्करी करण्यात पडघ्यामधले लोक ॲक्टिव्ह आहेत. या लाकडाला वाळवी लागत नाही. हे लाकूड गुटखा आणि इंडस्ट्री केमिकल्स बनवण्यासाठी वापरलं जातं, त्यामुळे साहजिकच डिमांड मोठी असते. तपासातून समोर आले की खैराचं लाकूड तोडणं, तस्करी करणं आणि विकणं यातून जो पैसा उभा राहतो तो हवाला नेटवर्कच्या माध्यमातून थेट कट्टरवाद्यांच्या ऑपरेशनसाठी सोपवला जातो. सोबतच गोवंश तस्करीचं नेटवर्क सुद्धा पडघ्यामधून चालवलं जातं. त्यावरून याआधी पडघ्यामध्ये अनेकदा कारवाई आणि राडे सुद्धा झालेत. पण या दोन्ही धंद्यांमधून प्रचंड कॅश जमा होते, जिचा वापर टेरर नेटवर्कसाठी केला जातो, हे तपासातून पुढे आलंय. त्यामुळे ही आर्थिक रसद जोवर तोडली जात नाही तोवर हे नेटवर्क मोडून काढणं अवघड असल्याचं सांगण्यात येतं. ही आर्थिक ताकद मोडून काढण्यासाठीच आता इथं ईडीची एंट्री झाली आहे. ईडीनं साकिब नाचनचं घर आणि त्याच्या नातेवाईकांची घरं इथे रेड टाकल्या. एका बाजूला एन I A आणि ए टी एस इथल्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत, तर ईडीने इथली आर्थिक रसद तोडायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच आता तरी हे नेटवर्क मोडलं जाणार का आणि बोरिवली पडघाची ओळख बदलली जाणार की साकिब नाचनमुळे चिकटलेलं एक नाव कायम राहणार, अल दौलतुल इस्लामिया फिल इराक वाल शाम, al sham, Borivali, Padgha.